नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसवरती, जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यात घडलेली ही घटना इतकी क्रूर आहे की ती वाचून कोणाच्याही अंगावर काटा येईल. एका पतीने आपल्या पत्नीवर इतका राग धरला की आधी तिला श्रद्धांजली देणारं WhatsApp Status टाकला आणि काही वेळातच तिला निर्दयपणे बारा वार करून ठार मारलं. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा हा शांत भाग आहे. पण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दुपारी इथे रक्ताने माखलेला इतिहास घडला. बत्तीस वर्षांची विद्या राठोड ही घरकामं बघते आणि दोन मुलांचा सांभाळ करते. तिचा पती विजय राठोड काही दिवसांपासून या दोघांमध्ये घरगुती वाद होत होता. या वादामुळे विद्या माहेरी जाऊन राहत होती. त्या दिवशी दुपारी साडेतीनच्या सुमारास विद्या तिच्या वडिलांच्या शेतात काम करत होती. अचानक विजय आला. वाद सुरू झाला. वादाचा सूर वाढत गेला आणि क्षणात त्याने आणि क्षणात त्याने धारदार शस्त्र बाहेर काढलं. दहा ते बारा वार थेट छातीवर आणि पोटावर, इतके खोल, इतके निर्दयी की विद्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर विजय पळून गेला. कुटुंबीय विद्याला तातडीने जिंतूर ट्रॉमा सेंटरमध्ये घेऊन गेले, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही फक्त एक हत्या नाही, तर दोन लहान मुलांच्या आयुष्याचं उद्ध्वस्त होणं आहे. पोलिसांनी लगेच घटनास्थळी पंचनामा केला. आरोपी विजय राठोड फरार झाला आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की दीर्घकाळ चाललेले कौटुंबिक वाद, मनातील संताप, असंवेदनशील विचार यामुळे ही घटना घडली.
खून करण्याआधी विजयने आपल्या पत्नीचा फोटो टाकून भावपूर्ण श्रद्धांजली असा WhatsApp Status ठेवला होता. म्हणजे आधीच ठरवून योजना बनवून आला होता. संपूर्ण जिल्हा या घटनेने हादरला आहे. आजच्या या व्हिडिओसाठी इतकंच मित्रांनो. सतत अपडेट राहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू या नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.